धमक्या इशारे देऊ नका. धमक्या इशारे देऊ नका. ते भाजपला द्या, फडणवीसांना द्या, महाराष्ट्र द्रोह्यांना द्या.
च्या नेत्यांनी देखील शिवसेनेला इशारा दिला की तुमचे देखील दौरे.
बघा, प्रश्न असा आहे, ते आंदोलन कोणी केलं ते आधी समजून घ्या. धमक्या इशारे देऊ नका. धमक्या इशारे देऊ नका. ते भाजपला द्या, फडणवीसांना द्या, महाराष्ट्र द्रोह्यांना द्या. मी माझी भूमिका, माझ्या पक्षाची भूमिका, शिवसेना पक्षप्रमुखांची भूमिका सांगतो. जे घडलं बीडमध्ये, जे raj thackeray यांच्या गाडीवरच्या सुपाऱ्या टाकल्या असं म्हणतात, तेव्हा आम्ही दिल्लीत होतो सगळे, आम्ही माहिती घेतली, तेव्हा त्या आंदोलन ते पक्षाचं आंदोलन असं म्हणून आम्हाला त्याचं स्वीकार करता येणार नाही. राजकारणामध्ये ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे आणि त्या भूमिकांना जर कोणाचा विरोध असेल तर निषेध करण्याचा अधिकार आहे. निषेधाच्या पद्धती वेगळ्या असतात. महाराष्ट्रातलं वातावरण ज्या पद्धतीने बिघडलं जातंय किंवा बिघडवलं जातंय ते पाहता भविष्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी या विषयावर संयम पाळणं गरजेचं आहे.
ठाण्यामध्ये.